नमस्कार, आपण ऐकत आहात radiomarathi. कलर्स मराठीवरती सुरू आहे reality show Bigg Boss season 5. यात भाऊचा धक्का कार्यक्रमात सहभागी झाले होते कलर्स मराठीवरील मालिका अबीर गुलालची टीम. अक्षय केळकर, गायत्री दातार आणि पायल जाधव यांनी घरातील सदस्यांसोबत स्वभावानुसार नावं असलेले पुरस्कार देण्याचा खेळ खेळला. याच दरम्यान पायलनं सूरज चव्हाणचं कौतुक केलं आणि त्याला राखी बांधली. यावेळी दोघेही भावूक झाले. सूरजनं पायलचा आशीर्वाद घेतला. मला सूरजचा खूप अभिमान असल्याचं पायल यावेळी म्हणाली. दरम्यान सूरज आणि धनंजय पवार यांनी अंगात आलया या गाण्यावर डान्स करून सदस्यांचं मनोरंजन केलं. बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग घडामोडींसाठी रोज रात्री 9 वाजता कलर्स मराठीवरती पाहायला विसरू नका बिग बॉस सीझन 5 आणि या कार्यक्रमाचे सर्व एपिसोड आपण जिओ सिनेमावरती पाहू शकता. त्यासोबतच बिग बॉसच्या घरातील इंटरेस्टिंग गॉसिपसाठी रेडिओ मराठीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा.